विधानसभेचा प्रचार आमचं प्रत्येक जिल्हा परिषद गटागटामध्ये सुरू झालेला आहे आणि लोकांचं प्रतिसाद चांगलं मिळतं आहे. आणि प्रतिसाद मिळण्याचं कारण एकच आहे की आम्ही 5 वर्षापर्यंत जे शासनाच्या योजना असेल, ते थेट व्यक्तिगत योजना असेल, सार्वजनिक असेल, शिरपूर तालुक्याचा विकास असेल, याच्यावर आम्ही 5 वर्षापर्यंत फोकस केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये खास करून आमचा मतदारसंघ हा आदिवासी बहुल मतदारसंघ असल्याकारणाने आणि वन विभाग मोठ्या प्रमाणात आहे, तिथं वनपट्ट्याचं पट्टे मिळालेले आहे, त्याचेसुद्धा आम्ही प्रयत्न केलेला आहे. राज्यपालांना भेटलो, राज्यपालांना भेटून त्यांना वन सातबारे देण्याचं काम 12,500 सातबारे आजपर्यंत आपण दिलेले आहे. आणि त्यामुळे कायमस्वरूपी आम्ही लोकांच्या टचमध्ये असल्याकारणाने आमचा जो आता निवडणूक प्रचार चालू आहे, मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळतो आहे. त्यामुळे विधानसभा आम्ही तर जिंकणारच आहे, तो विषयच नाही राहिलेला आहे. त्यामुळे आपण जास्ती लीडने आम्ही मग जिंकणार आहे.
सध्या जे आपल्यासमोर जे उमेदवार आहेत प्रतिस्पर्धी, यापैकी आपल्याला कुठल्या कुठल्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचं आव्हान वाटतंय?
आव्हान तर मला कुठल्याच उमेदवाराचं प्रतिस्पर्धीचं वाटत नाही आहे, कारण एक आहे आपला महाआघाडीचा उमेदवार आहे, परंतु कम्युनिस्ट पक्षातला ते त्यांच्या वाट्याला गेलेला आहे. त्यामुळे इकडे कम्युनिस्ट पक्ष मोठ्या प्रमाणात नसल्याकारणाने जास्त प्रतिसाद त्यांचं काही दिसत नाही आहे. आणि दुसरा जो अपेक्षा आहे, तो सुद्धा धुळ्याचा असल्याकारणाने इथं जास्त कोणी स्वीकारत नाही, कारण तीनदा ते उभे राहिले आहे आणि तीनदा पडलेले आहे. आणि पडले तर पडले, 5 वर्षापर्यंत शिरपूर शहराच्या संपर्कात राहिले नाही. जेव्हा विधानसभा येते तेव्हा येऊन परत उभे राहायचा प्रयत्न करतात. आणि आम्ही 5 वर्ष संपर्कामध्ये आहे आणि थेट गरीब लोकांपर्यंत आमचा संपर्क असल्याकारणाने आम्हाला कोणी नकारू शकत नाही. आणि मी स्थानिक असल्याकारणाने लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे.
ओके.